विक्रांत प्रतिष्ठान खेरशेत भव्य नांगरणी व भात लावणी स्पर्धा. मित्रांनो, आपल्याकडे घाटावरती ज्या पद्धतीनं तीन फेऱ्याचे मैदान होतात, मुंबईकडे बिनजोड मैदान होतात, त्याचप्रमाणे कोकणात एक आगळीवेगळी स्पर्धा होते, ती म्हणजे नांगरणी स्पर्धा व भात लावणी स्पर्धा. मित्रांनो, या मैदानात आपल्याला एक वेगळी स्पर्धा आहे, त्यांच्या त्यां कोकणातील एक पारंपरिक स्पर्धा आहे. या मैदानात मित्रांनो त्या भागातील जे काही नंदी असतील ते आपल्याला दिसतीलच. पण मित्रांनो, आपल्या घाटावरील विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा दिसेल का? तर मित्रांनो, तेजा नाही दिसणार. तेजा तीन फेऱ्याचा नंदी आहे, तीन फेऱ्यात नाव गाजवतोय, आपले नाव आपल्या मालकाचं नाव करतोय. बिनजोडला देखील पळेलच. पण मित्रांनो, ही भात लावणी व नांगरणी स्पर्धा एक वेगळीच आगळी वेगळी खूपच वेगळी स्पर्धा आहे. त्यामुळे या मैदानात तेजा पाहताना नाही दिसणार. तेजाची अपडेट आहे की तेजा तीस जूनला मायणी मायणी मैदानात दिसेल. बघूया तेजाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.